कर्जबाजारी माणसाला काय त्रास असतो हे आपणा सगळ्यांनाच माहीत आहे. जर कर्जमुक्ती व्हावी असे आपणास वाटत असेल तर आपल्या जन्मराशीप्रमाणे जरूर उपाय करावा. या छोट्या छोट्या उपायामुळे कर्जमुक्ती होण्यास मदतच होईल. आज आपण या व्हिडिओमध्ये आपल्या जन्मराशीप्रमाणे कर्जमुक्तीसाठी काय उपाय करायचे आहेत ते पाहणार आहोत. पहिली रास आहे मेष. लाल गाईचे गोमूत्र शेण सर्व घरात शिंपडावे. रोज रात्री धूप लावावा. दुसरी रास आहे वृषभ. लक्ष्मी मंदिरात गाईचे साजूक तूप शुक्रवारी अर्पण करावे. तिसरी रास आहे मिथुन. हिरव्या पालेभाज्या दान कराव्यात. गाईला दर बुधवारी हिरवा चारा खाऊ घालावा. चौथी रास आहे कर्क. दहा वर्षाखालील मुलींना सोमवारी भोजन देऊन दक्षिणा द्यावी. पाचवी रास आहे सिंह. रोज सूर्याला तांब्याच्या पात्राने अर्घ्य द्यावे. सहावी रास आहे कन्या. दर बुधवारी भिजवलेले मूग गाईला खाऊ घालावेत. सातवी रास आहे तूळ. धार्मिक कार्यास सवाष्ण स्त्रीस जेवावयास बोलवावे व खणा नारळाने तिची ओटी भरावी. आठवी रास आहे वृश्चिक. तांब्याच्या भांड्यात पाणी भरून रात्री उशास ठेवावे व सकाळी काटेरी झाडास घालावे. नववी रास आहे धनु. रोज गाईला चारा घालावा. बारा गुरुवारी ब्राह्मणाला भोजन द्यावे. दहावी रास आहे मकर. गरिबाला काळे कांबळे भेट दान द्यावे. वर्षातून दोनदा शनिवारी हे कांबळे दान करावे. अकरावी रास आहे कुंभ. रोज पीठ आणि साखर एकत्र करून मुंग्यांना खाऊ घालावी. बारावी रास आहे मीन. ह्या शेवटच्या मीन राशीतील लोकांनी माशांना पिठाच्या गोळ्या किंवा धान्य खाऊ घालावे. उपायांनी तुम्हाला कर्जमुक्तीसाठी नक्कीच मदत होईल. अशाच प्रकारचे अनेक धार्मिक व्हिडिओ, सण समारंभ, उत्सव, उपाय व तोडगे ऐकण्यासाठी माझ्या व्यंकटेश ज्योतिष या चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. जीवनात येणाऱ्या विविध अडीअडचणीवर तुम्हाला तुमची पत्रिका पाहून सखोल मार्गदर्शन हवे असेल तर मी कोणतेही शुल्क न आकारता पूर्ण मोफत तुम्हाला सखोल मार्गदर्शन करू शकते. कृपया त्यासाठी कमेंट बॉक्समध्ये जरूर कमेंट करा. तुमचे प्रश्न जरूर तुम्ही मला विचारा, तुम्हाला मोफत मार्गदर्शन मिळेल.